छत्रपती संभाजी महाराज की जय.
या हरामखोर प्रशांत कोरटकरचा या हरामखोर प्रशांत कोरटकरचा या राहुल्या सोलापूरकरचा या राहुल्या सोलापूरकरचा
जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कोरटकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कोरटकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कोरटकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कोरटकरचा धिक्कार असो. या कोरटकरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कोरटकरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सोलापूरकरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय भवानी. जय शिवराय. जय भवानी. जय शिवराय. जय भवानी. जय शिवराय.
महामानवाचा अवमान करणाऱ्यांचा, महामानवाचा अवमान करणाऱ्यांचा.
या असल्या हडग्या प्रवृत्तीचा, या असल्या हडग्या राजकारणी प्रवृत्तीचा, या असल्या हडग्या राजकारणी प्रवृत्तीचा धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. या हडग्या प्रवृत्ती विचारधारेचा, या हडग्या मनुस्मृती विचाराचा, या हडग्या मनुस्मृती विचाराचा, या हडग्या मनुस्मृती विचाराचा धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार. इंद्रजित सावंत साहेब यांचा काल त्यांना एक हरामी प्रवृत्तीनं फोन करून धमकी दिलेली आहे. ती अवलाद म्हणजे अनाजी पंतांची नाजायज अवलाद आहे. अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं त्याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकरनं ही अशीच गरळ ओकली होती आणि आताही एक कोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे, त्यानं ही काल गरळ ओकलेली आहे. त्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत. म्हणून आज या ठिकाणी शिवप्रेमी सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत. धाराशिवकरांच्या वतीनं आज त्यांचा निषेध केलेला आहे. आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरटकरला पोलीस संरक्षण दिलंय. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे जी छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बोबा मारतात, हे यांचं पोळी भाजतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला लागलंय छत्रपती शिवरायांच्या नावानं. आणि हे लोक ह्या अशा हरामखोर वृत्तीला संरक्षण देतात. याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रात आणखीन काय असलं पाहिजे?
कोरटकरनं स्टेटमेंट दिलाय की AIच्या माध्यमातून माझा आवाज नसून तो मॉर्फ करून त्याच्या दाखवलेला आहे, त्याची मी बोललोच नाही.
तो खोटं बोलत आहे. ह्याच्या अगोदर सोलापूरकरनं पण असंच बोलला होता की माझ्याकडून अनावधानाने चूक झाली ही. पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त हे अनाजी पंताच्या अवलादीच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल, जिजाऊंबद्दल बोलत आले. कारण त्यांना त्याच्यामध्ये जेम्स लेनचा सुद्धा उल्लेख केलाय. जेम्स लेन हा फार फार विचारवंत होता असा उल्लेख केलाय. बाबा पुरंदरे हा विचारवंत होता असा उल्लेख केलाय. म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं. तर ह्या वृत्तीचा आम्ही मुळापर्यंत जाणार आहोत. ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत. ह्या वृत्तीला आम्ही.
एक शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती वृत्ती असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाचं काम करणाऱ्या इंद्रजित सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट ह्याच्यात काय आहे तर गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण देण्याच्या ऐवजी त्यानं जण धमकी दिले त्याला संरक्षण देतात. ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला त्या ठिकाणी वाटते. मला या ठिकाणी सगळ्या त्या अशा वृत्तींना एकच सांगायचंय की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत. आणि खरं तर मला गृहमंत्र्यांना आवाहन करायचंय की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत, पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचंय की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेताय हे तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि खरं तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांचे पाईक म्हणतात, तुम्हाला तुमच्या अंगातला अनाजी पंत खरं तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतोय आणि हीच सगळी भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते, हेच आम्ही निमित्तानं आम्हाला वाटतंय.
हरामखोर कोरटकर तो बोलला त्याला हे आपले शिवाजी महाराजांचे वंशज म्हणणारे उदयनराजे महाराज आणि छत्रपती संभाजी राजे महाराज यांची मान्यता आहे का? माझं तर स्पष्ट मत आहे, ह्यांनी या दोघांनी राजकीय वक्तव्य न करता 100% यांना घरात पुरसून मारलं पाहिजे. गेल्या वेळेस राहुल्या सोलापूरकरनं हे असेच वक्तव्य केले, त्याला पोलीस संरक्षण दिलं. यावेळेस या प्रशांत कोरटकरलाही ह्या हरामखोर, या हरामखोर म्हणतो मी, सरकारनं त्याला संरक्षण दिलेलं आहे. आणि गृहमंत्र्याला लाज थोडी तरी लाज असेल, छत्रपती शिवाजी महाराज आशीर्वाद घेऊन जर तुम्ही मतं मागत असाल आणि छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जर हे हरामखोर असे बोलत असतील आणि तुम्ही त्यांना संरक्षण देणार असाल तर तुमच्या इतकी शर्मेची बाब कोणतीच नाही. आणि माझं प्रत्येक राजकारणाला प्रश्न, मोठा प्रश्न आहे, तुम्ही यापुढे शिवाजी महाराजांही तुम्ही नावानं राजकारण करूच नका. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही किती दिवस त्यांना यांना देणार आहे? मी एक शिवभक्त म्हणून सांगतो, तुम्ही ज्या दिवशी तुम्ही त्याचं पोलीस प्रोटेक्शन निघल त्या दिवशी ह्या दोघांना, ह्या पट्ट्या रणवीर इंगळे नावाचा पट्ट्या ह्या दोघांना नाही मारलं ते एका बापाची अवलाद नाही सांगणार नाही. आणि यापुढे कुठल्याही राजकारणी लोकांनी शिवाजी महाराजांचं राजकारण कुणीच करू नये, विरोधी असू द्या, असं सत्ताधारी पक्षाचा असू द्या, तुम्ही फक्त राजकीय स्टेटमेंट न देता रस्त्यावर उतरून त्याच्या घरात घुसून मारायची भाषा ठेवा, एवढंच माझं सांगणं. आणि ह्याच्या पुढे आम्ही असल्या गोष्टी चालू देणार नाही. आणि कोरटकर किती दिवस लपतोय हे मलाही बघायचंय, आणि राहुल्या सोलापूरकर किती दिवस लपतोय हे मलाही बघायचंय. आणि माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आणि शिवभक्ताला सांगणं आहे, 19 फेब्रुवारी दिवशी उगा मोठा मेळावा असं करण्यात काय अर्थ नाही. असं तर शिवाजी महाराजांविषयी बोलत असतील. माझं महाराष्ट्रातील युवकांना म्हणणं आहे, 5-25 युवकांनी मिळून यांना खलास केलं पाहिजे. या असली वृत्ती आपण ही केली पाहिजे. हे असं घाबरून वरचीवर ही वृत्ती वाढत चालली आहे. एके दिवशी अशा गोष्टी झाल्या तरच या गोष्टी थांबणार आहेत, नाहीतर वरचीवर महापुरुष काय पुन्हा आपल्या घरात येऊन सुद्धा मारायला कमी करणार नाही. त्यासाठी माझं सर्वांना सांगणं आहे आणि ह्या प्रशासनाने सांगणं आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि कारवाई अशी करा की लोकांनी रस्त्यावर उतरून त्यांना मारण्याची भूमिका येऊ देऊ नये, तिथपर्यंत तुम्ही कारवाई करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही, एवढं मात्र नक्की. आणि गृहमंत्र्यांना माझं सांगणं आहे, शेवटचं सांगणं आहे, तुम्ही यांना कठोरात कठोर शिक्षा करा, नाहीतर तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव कुणीही घेऊ नका, कुणीही कुणाचीही लायकी नाही शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची. आणि वंशजांनी सुद्धा ह्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही स्वतः ह्या जातीने ह्या गोष्टीत लक्ष घालावं, नाहीतर कशाला तुम्ही स्वतःला वंशज म्हणून घेता? आमच्यासारख्या सामान्य मावळ्याला अशी म्हणजे आग होती तर तुम्हाला कशी व्हायला पाहिजे? तुम्ही तर त्यांच्या वंशजातले. त्याच्यामुळे तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही यावर जास्तीत लवकरात लवकर ऍक्शन घ्या, नाहीतर आमच्यासारखा एखादा वेडा मावळा काय करून बसत याला काय, आणि आम्हाला आतमध्ये गेलेला काय गम नाही. शिवाजी महाराजांविषयी आम्ही कोण बी करून आतमध्ये गेलो तरी ती कमीच आहे. त्याच्यामुळे एवढं सांगणं आहे, तुम्ही प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा. जय शिवराय.